नमस्कार. कधीतरी असं झालंय का, म्हणजे विचार करा की एका बाजूला खूप गरज आहे पण काही मार्ग दिसत नाहीये आणि दुसरीकडे कुणाकडे मदत मागायची पण सोय नाही किंवा परवानगी नाही. एका मराठी म्हणीत हे अगदी बरोबर पकडलंय, आई जेवू घालीना, बाप भीक मागू देईना.
हो, अगदी. खूप खोल अर्थ आहे यात. वरवरचा अर्थ तर सरळ आहे, पण त्यामागची जी परिस्थिती असते, जो सामाजिक दबाव असतो, तो खूप मोठा असतो.
बरोबर. आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार तर ही म्हण आजही अनेकांच्या आयुष्यातला पेच नेमकेपणाने दाखवते. आज आपण जरा याच म्हणीच्या मुळाशी जाऊन बघूया.
नक्कीच.
चला तर मग याचा अर्थ आणि त्यातून काय काय अनुभव दिसतात यावर बोलूया. सुरुवात एका अगदी साध्या, जवळच्या वाटणाऱ्या उदाहरणाने करतो. समजा तुम्ही घरी आला आहात, खूप भूक लागलीये. आई म्हणते घरात काहीच नाहीये खायला आणि वडील म्हणतात कुणाकडे हात पसरायचा नाही, इज्जतीचा प्रश्न आहे.
हीच ती नेमकी परिस्थिती.
आपल्या स्रोतांमध्ये पण असाच एक अनुभव आहे नाही का? संध्याकाळी घरी गेल्यावर कळतं घरात काही नाहीये. आई हतबल, वडिलांकडे मागायची सोय नाही, स्वाभिमान आड येतो.
आणि आजच्या जगात वाटेल की ठीक आहे, स्विगी झोमॅटो मागवू, पण मग लक्षात येतं की अरे, फोनमध्ये नेटपॅक नाहीये किंवा वॉलेटमध्ये पैसे नाहीयेत.
म्हणजे सगळीकडूनच अडकल्यासारखं.
बरोबर. इथे आई म्हणजे काय, तर आपली त्यावेळची परिस्थिती, साधनं नाहीयेत, नशिबाची साथ नाहीये. आणि बाप म्हणजे कोण, तर समाजाचे नियम, प्रतिष्ठा, मान, अपमान किंवा आपल्याच मनातल्या काही मर्यादा, जे आपल्याला काही करू देत नाहीत.
अच्छा.
माणूस यात अडकतो. आणि ही फक्त पैशांची अडचण नाहीये, नाही का? ही भावनिक कोंडी पण असू शकते. मन धडपडतंय पण भीती वाटते किंवा स्वतःची तत्व आड येतात.
हो, खरंय. आणि कधीकधी तर इतकं टोक गाठलं जातं, स्रोतांमध्ये उल्लेख आहे बघा, की भुकेपोटी शेजाऱ्याकडे काही मागायला गेलो तर चोर समजतील की काय अशी भीती. म्हणजे पोट उपाशी ठेवणारी परिस्थिती आणि तोंड बंद करायला लावणारा समाज, काय अवस्था होत असेल.
हो ना. आणि हे काही फक्त खेड्यात किंवा गरिबीतच होतं असं नाही. शहरांमध्ये सुद्धा जिथे लोक जास्त एकटे असतात तिथे ही द्विधा मनस्थिती अजून तीव्रतेने जाणवते.
असं का?
कारण शहरात एकतर कुटुंबाच्या अपेक्षांचं ओझं असतं, दुसरीकडे मदत मागणं किंवा जरा वेगळ्या प्रकारचं म्हणजे कमी प्रतिष्ठेचं समजलं जाणारं काम करायला संकोच वाटतो. लोक काय म्हणतील याची भीती.
अगदी खरंय. शहरात ते मदतीचे पारंपरिक नातेसंबंध पण कमी झालेले असतात. याच संदर्भात आपल्याकडे एका मित्राचं उदाहरण आहे. चांगलं शिक्षण आहे पण नोकरी नाही मनासारखी. घरात अडचण. त्याने काय केलं तर घरच्यांपासून लपवून डिलिव्हरीचं काम सुरू केलं. कोणाला कळू नये असं वाटत होतं त्याला.
पण त्यातून निदान घरात चहापाण्यापुरते पैसे येऊ लागले. म्हणजे परिस्थितीला स्वीकारलं नाही, पण एक मार्ग काढला. अवघड होता पण काढला.
बरोबर. यात महत्वाचं काय आहे माहितीये? ही म्हण फक्त छोट्या अडचणींबद्दल नाहीये.
ती एका गंभीर, कधीकधी खूप काळ चालणाऱ्या किंवा अगदी टोकाच्या परिस्थितीत माणसाच्या मनात जो आवाज येतो ना, त्याचं प्रतीक आहे. म्हणजे परिस्थिती मागे ओढतीये आणि समाज पुढे जाऊ देत नाहीये, अशा कात्रीत सापडल्यावरची घुसमट आहे ही.
म्हणजे थोडक्यात आयुष्य कधीकधी अशा वळणावर आणून उभं करतं.
जिथे परिस्थिती पण विरोधात असते आणि समाजाचे नियम पण बांधून ठेवतात. दोन्हीकडून रस्ते बंद झाल्यासारखे वाटतात.
पण म्हणतात ना, पोटाची भूक माणसाला लढायला शिकवते. मार्ग काढावाच लागतो, त्या मित्रासारखा, जरी ते सोपं नसलं तरी. हो, आणि आपल्या चर्चेतला शेवटचा मुद्दा मला महत्वाचा वाटतो. म्हणजे परिस्थितीची मर्यादा आई आणि समाजाची चौकट बाप या दोन्हीचं भान ठेवून स्वतःचा तिसरा मार्ग शोधणं. पण हे बोलायला सोपं आहे. खरा प्रश्न हा आहे की जेव्हा दोन्ही बाजूंनी इतकी कोंडी होते, तेव्हा तो स्वतःचा तिसरा मार्ग शोधण्याची ताकद किंवा संधी ती प्रत्येकाला मिळते का?
हाच मोठा प्रश्न आहे.
आणि तो मार्ग सापडतो कसा नक्की?
तर आज आपण आई जेवू घालीना, बाप भीक मागू देईना या म्हणीच्या जरा खोलवर गेलो. तिचा अर्थ, त्यातले सामाजिक, भावनिक संदर्भ समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यातून मार्ग कसा काढता येईल या शक्यतेवर पण बोललो. पण जाता जाता हा विचार मनात राहीलच की खरंच जेव्हा दोन्ही बाजूंनी दारं बंद वाटतात, तेव्हा तो तिसरा मार्ग शोधण्याची उमेद, ती दिशा, ती येते कुठून? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.